नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वेट लॉस डाएटवर असताना आपण बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, किंबहुना आपल्याकडून बऱ्याच वेळेला न कळतपणे काही चुका होतात. तर त्या चुका कोणत्या आणि त्या टाळल्या पाहिजेत हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, खूप कमी खाणं किंवा क्रॅश डाएट करणं हे अजिबात करू नका, कारण खूप कमी खाल्ल्यामुळे वजन कमी होतं हा मोठा गैरसमज आहे. वजन कमी होणार नाहीच, पण कमी खाल्ल्यामुळे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज वाढतात आणि मेटाबॉलिझम स्लो होतं, त्यामुळे वेट कमी होण्याऐवजी वाढण्याची शक्यता असते. योग्य प्रमाणात खाणं अतिशय महत्त्वाचं. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तेल आणि तूप पूर्णपणे बंद करणं ही सगळ्यात मोठी चूक वेट लॉस डाएटमध्ये लोक करतात. वेट फास्ट कमी करायचं आहे आणि तेल आणि तुपामधून फॅट जास्ती जातं म्हणून लोक हे पूर्णपणे बंद करतात, पण गुड फॅट्स आपल्या शरीराला आवश्यक असतात. जसं एखाद्या गाडीला किंवा गाडीच्या इंजिनला ऑइलिंग करणं आवश्यक असतं, तसं ते आपल्या शरीराचं ऑइलिंग आहे हे लक्षात ठेवा. आणि ते जर केलं नाही, ते जर योग्य प्रमाणात मिळालं नाही, नक्कीच त्याचा अतिरेक करायचा नाही आहे, पण ते पूर्णपणे बंद करणं हे सुद्धा अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे कमी प्रमाणात घ्या, पण घ्या. आणि किती घ्यायचं, काय घ्यायचं यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर गुड फॅट्स सांगायचा मुद्दा असा की गुड फॅट्स आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात, नाहीतर जॉईंटमध्ये लुब्रिकेशन करण्याचं काम हे फॅट्स करतात. त्यामुळे ते जर तुम्ही केलं नाही तर जॉईंट पेन सुरू होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच तेल तूप पूर्णपणे बंद करण्याऐवजी त्याचा वापर लिमिटेड करा, कमी करा, पण बंद करू नका. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, पुरेसं पाणी न पिणं ही सगळ्यात मोठी चूक लोकं करतात, कारण फक्त खाण्याकडेच लक्ष देतात. पाणी हे आपल्या शरीरामध्ये अतिशय आवश्यक आहे प्रत्येक क्रिया शरीरातली पार पाडण्यासाठी. आता जर बॉडी डिहायड्रेट राहिली किंवा आपण पाणी तेवढ्या पुरेशा प्रमाणात नाही प्यायलो तर मेटाबॉलिझम प्रचंड स्लो होतं आणि वेट कमी होत नाही, डायजेशन बिघडतं, डायजेशन बिघडलं मेटाबॉलिझम बिघडतं आणि अर्थातच वेट कमी होणार नाही. त्यामुळे पाणी भरपूर पिणं दिवसभरात 2.5 ते 3 लिटर हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता उन्हाळ्यात तर अजून जास्त लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे पाणी भरपूर प्या. चौथा मुद्दा, झोपेची कमतरता. बरेच जण काय करतात की सगळ्याकडे व्यवस्थित लक्ष देतात, पण काही फॅक्टर असे असतात की पुरेशी झोप न घेणं. तर झोपेचा आणि वजनाचा खूप जवळचा संबंध आहे, कारण झोपेमध्ये खूप चांगले हॉर्मोन सिक्रेट होतात. झोप जर व्यवस्थित झाली नाही 7 ते 8 तासांची तर तुमचा हॉर्मोनल इम्बॅलन्स वाढू शकतो आणि वजन कमी होत नाही. त्यामुळे ही चूक टाळा आणि 7 ते 8 तासाची पुरेशी शांत झोप नक्की घ्या. आणि पाचवं, रोज वजन बघू नका. तुम्ही एक ग्लास पाणी पिऊन जरी वजन बघितलं तरी 300 ग्रॅम वाढलेलं असेल आणि उगीचच आपल्याला निगेटिव्हिटी येते, त्यामुळे आठवड्यातून एकदाच वजन बघायचं सकाळी.